नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. सध्या सोशल मीडियावर A B C juice खूप trending आहे. ए बी सी म्हणजेच ॲपल, बीटरूट आणि कॅरेट. आता या तिन्हीही पदार्थ हे जे आहेत अतिशय हेल्दी आहेत, मान्य आहे. पण हा ज्यूस असं दाखवलं जातं किंवा असं सांगितलं जातं सोशल मीडियावर की जो तो आज बघतो तो असं म्हणतो की मी A B C juice चालू केला आहे किंवा यामध्ये ॲपल आहे आणि ॲपलच्या जागी आवळा पण काही जण घेतात. तर हे कितपत योग्य आहे किंवा हा ज्यूस रोज घेतला पाहिजे का, याचे साईड इफेक्ट्स काय होऊ शकतात किंवा कोणी हा ज्यूस नाही घेतला पाहिजे आणि याचा ज्यूसच घेणं योग्य आहे का, तर अगदी थोडक्यात सांगते. सगळ्यात पहिलं म्हणजे काय की हा हेल्दी आहे नक्कीच, नो डाऊट. यामुळे immunity वाढते, यामध्ये व्हायटॅमिन, बायोटीन, बीटा कॅरोटीन हे सगळेच घटक असल्यामुळे अँटीऑक्सिडंट म्हणून चांगलं काम करतं. त्वचेसाठी म्हणजे स्किनसाठी आणि हेअरसाठी अतिशय चांगला आहे. स्किनच्या आणि केसांच्या जर तक्रारी असतील तर तुम्ही याचा नक्की तुम्हाला फायदा होईल किंवा यामुळे वेट लॉस व्हायला मदत होतं, मेटाबॉलिझम चांगलं राहायला मदत होते नक्कीच. आणि हा कधी घ्यावा तर तुम्ही सकाळी रिकाम्या पोटी हा ज्यूस घेणं योग्य ठरतं आणि यामध्ये थोडंसं आलं घालून घेतलं तरीसुद्धा अतिशय याला चांगला फ्लेवर पण येतो, यामुळे immunity ही वाढते आणि टेस्टही चांगली डेव्हलप होते. पण आता अजून एक पुढचं म्हणजे काय की हा ज्यूस कोणी घेऊ नये, तर ज्यांना ॲसिडिटी किंवा अपचनाचा त्रास आहे तर यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर असल्यामुळे कॉन्स्टिपेशन किंवा ब्लोटिंग किंवा गॅसेसचा त्रास होऊ शकतो. फायबर्स हे खूप अतिप्रमाणात घेतले तर ते पचायला जड जातात, त्यामुळे ज्यांना पचन ज्यांचं वीक आहे तर त्यांनी हा रोज घेतला पाहिजे असं नाही. दुसरं म्हणजे ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी हा ज्यूस घेऊ नये, कारण बीटामुळे शुगर वाढू शकते. बीटामध्ये नॅचरलीच खूप जास्त प्रमाणामध्ये शुगर असते. तिसरं म्हणजे यामधले ऑक्झॅलेट्स खूप जास्त असतात, त्यामुळे किडनी स्टोनचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे ज्यांना किडनी स्टोन आहे अशा लोकांनी हा टाळावा. आणि लास्टली ज्यांना थायरॉइड आहे किंवा ज्यांची थायरॉइडची गोळी चालू आहे त्यांनी हा शक्यतो टाळा, कारण बीटामध्ये आयर्न जास्त असल्यामुळे थायरॉइड हा वाढू शकतो. तर या लोकांनी शक्यतो हा ज्यूस टाळावा. आता सगळ्यात महत्त्वाचं काय की हा ज्यूसच घेतला पाहिजे का, तर नाही. तुम्ही हे वेगवेगळं सुद्धा खाऊ शकता. याचा कच्चा रस घेण्यापेक्षा तुम्ही गाजर आणि बीट हे दोन्हीही नक्कीच चांगले आहेत आरोग्यासाठी आणि त्याचे मी फायदे तुम्हाला आधी सांगितलेच. पण तुम्ही हे बेस्ट वे काय आहे की गाजर आणि बीट तुम्ही कोशिंबिरीमध्ये घेऊ शकता, सूप फॉर्ममध्ये घेऊ शकता, यानंतर तुम्ही पराठ्यामध्ये, थालीपीठामध्ये किंवा धिरडं, चिला जे काय आहे त्यामध्ये घालून घेऊ शकता. तुम्ही याची कोशिंबीर दह्यातली घेऊ शकता, दह्याबरोबर घेऊ शकता. आणि ॲपल म्हणजे फ्रूट तर तुम्ही कधीही खाऊ शकता दिवसभरात जेव्हा तुम्हाला भूक लागेल तेव्हा. आणि हे सगळं वेगवेगळं घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. याचा ज्यूसच करून घेतला पाहिजे असं काही नाही, पण हां अगदी कधीतरी चेंज म्हणून तुम्ही घ्यायला आठवड्यातनं एकदा वगैरे काही हरकत नाही. अदरवाईज ह्या रोज घ्यायची गरज नाही. यामुळे बऱ्याच जणांना त्रास होतो आणि मी सांगितलंच आता की कोणी घेऊ नये. तर सोशल मीडियावर कितीही trending काहीही असलं तरीसुद्धा ते अगदी व्यवस्थितपणे घेणं किंवा आपल्या तब्येतीला काय चांगलं आहे, आपली पॅथॉलॉजिकल कंडिशन काय आहे हे बघून मगच ठरवणं हे नक्कीच योग्य ठरतं. आणि तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा हे घेऊ शकता. ज्यूस घेण्यापेक्षा मी नक्की तुम्हाला हे सांगेन की तुम्हाला जर वेट लॉस करायचा आहे, मेटाबॉलिझम वाढवायचा आहे, तर तुम्ही हे ज्यूस स्वरूपामध्ये न घेता तुम्ही हे कोशिंबिरीच्या स्वरूपामध्ये घ्या, म्हणजे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये घ्या थोडक्यात. आणि हे कच्चं खाल्ल्यामुळे काय होतं की बऱ्याच जणांना ते सोसत नाही, ॲसिडिटीचा त्रास होतो, गॅसेस होतात, पचायला जड जातं, फायबर्स ऑलरेडी पचायला जड असतात. आणि म्हणूनच हे तुम्ही जर शिजवून घेतलं सूपच्या स्वरूपात किंवा कोशिंबिरीच्या ह्याच्यामध्ये तर त्याचा खूप चांगला फायदा होईल. आणि नक्कीच कुठलं trending आहे किंवा काय trending आहे यापेक्षा आपल्याला काय सूट होतंय हे नक्की बघा आणि त्यानुसार मला वाटतंय की ते घेणं आपल्याला जास्त योग्य ठरेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला किती आवडला आणि तुम्हाला याचा किती फायदा झाला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर करायला विसरू नका. अशाच health टिप्ससाठी आपलं चॅनल नक्की फॉलो करा. धन्यवाद.